Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा, संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30 वाजले सायंकाळचे आणि पाऊस येतोच आहे. आणि माझ्या छोट्या मुलीला आज सलाईन लावलं होतं, ते आत्ता समजतंय. तर मी आता जाते, सगळं सामान आणायचं आहे, किराणा काय काय ते आणून तिला टिफिन देते. आता तिच्याकडे जाते मी, पहिला टिफिन तयार करते. चला जाऊन पहिला भाजी सामान काय लागेल ते आणते. काय पाहिजे? हां,
मला दुसरा चष्मा होता ना. जुना जुना जुना
चष्मा आत्ता मगाशी होता की तिकडे, जुना तेच ना. मग खिडकीत बघा.
जुना.
हो ना, मग
हा कोणता? ते विचारलं, फोन केला म्हणून.
मग काय, आता ह्यांनी फोन केला, मी म्हटलं कशाला करता, आज रविवार आहे, तिला नका फोन करू म्हटलं. आज पोरी कसं त्यांच्या त्यांच्या बाहेर जरा जातात फिरतात, पण कशाला फोन करायचा म्हणून ह्यांना म्हटलं. पण ह्यांनी फोन केला तर तिने उचलला नाही. प्राजक्तानी नंतर तिचा फोन आला की मला आज असं असं सलाईन लावलेलं आहे. बघा पोरी कसं सांगत नाहीत लवकर. ना तिची आता ऐन वेळेस कसं धावपळ होती. पाऊस आणि त्यातनं पाऊस चालू आहे. तुम्ही गाडी इथं आणता का मी छत्री आणते? तो ना मी छत्री विसरले बघा, आणि मग हेच माझ्यावर चिडचिड करतात. डोक्यातच नाही की पाऊस चालू आहे, छत्री आणायची. आणि मग मीच पुन्हा चालले आमच्या घरी वरती. आणि हे गेले रसिकाच्या बिल्डिंगमध्ये रसिकाची गाडी आणायला. ह्यांची गाडी सर्व्हिसिंगला टाकली आहे, त्यामुळे ह्यांची अजून जास्त चिडचिड चालू आहे. तो काय अजून गाडी आणून दिलेले नाही आहे. चला मी घेते आता छत्री. बघा विसरले मी, पाऊस चालू आहे, छत्रीच विसरली. अवघड आहे बाबा, अरे देवा. हे बघा असं आहे आमचं, बाहेरनं कडी लावायला लागते ह्यांच्यासाठी, तर काय करणार. बरं झालं. काय होतं सासूबाईंना बाहेरनं कडी लावावी लागते, सासूबाई एकट्या घरात असतात, ते एक आहे टेन्शन असतं. प्राजक्ताने सकाळी सांगितलं असतं मला तर मी गेले असते, लेकराला सलाईन लावलं आणि मला खबर पण नाही त्याची. बघा आता वाईट वाटतं आपल्याला, आपण जवळ असून सुद्धा काही उपयोगाचे नाहीत असं वाटतं आपल्याला. चला असं आत्ता समजलं, मी जाते तिला गरम गरम डबा बनवून. तिचा दीर पण आहे, त्याला पण बरं नाही, त्यालाही सलाईन लावली होती आणि त्याच्यामुळेच झालेलं आहे तिला, तिच्या दिराला. काय झालं?
अरे देवा, चला बाबा, हे गेले रसिकाच्या बिल्डिंगमध्ये आणि गाडी आणायला म्हणून, आणि गाडी तिने इकडे लावली आहे. हां बघा, आमच्या गाडीच्या मागेच गाडी इथं लावली. ह्यांचे पण हेलपाटे, ह्यांच्या आधी चिडचिड होती. कुठे गेले? आले बघा. बघा मी कशी भराभरा भरा भाजी आणली, जे जे दिसेल ते पटापट. भाजीच्या दुकानात एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती, तरी त्यांनी मला नेहमी आणते भाजी तिथनं, त्याच्यामुळे त्या माणसाने मला लगे पटदिशी भाजी दिली. आणि बघा इथं पोळ्यासाठी कणिक तिंबते आणि कुकर लावलाय. लगेच आल्या आल्या हात धुतले, लगेच कुकर लावला, पटपट पट करते, पोळ्यांसाठी कणिक तिंबते. प्राजक्ताचं दीर पण आहे, त्यामुळे तिघांचा डबा द्यावा लागेल मला. उद्या त्याला जायचं होतं वाईला, पण काय आज गेलेलं नाही, तर उद्या जाईल. त्याला बरं नव्हतं म्हणून हिला दुखणं आलेलं आहे, व्हायरल इन्फेक्शन आहे सगळं. हे पहा, मी वांग्याची, खारं वांगं म्हणतात त्याला, हिरवी वांग्याची भाजी करते. प्राजक्ताला आवडते म्हणून मी करते आता. हे बघा, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हे खोबरं त्यामध्ये घालणार आहे. एकीकडे कुकर झालेला आहे, कणिक पण टिंबून ठेवली आहे. कट्ट्यावरचा पसारा आता तुम्ही बघूच नका, कट्ट्यावर तर भयंकर पसारा झालेला आता. खोबरं घेतलेले आहे आता किचन ओट्यावर पसारा आहे बघा. मी आता पसारा कमी करते ओट्यावरचा. हे बघा, वांगे ना चिरून चांगलं पाण्यामध्ये घालून ठेवले, कारण का वांगं पडतं, लाल पडतं आतनं, म्हणजे काळं पडतं, लाल नाही पडत, काळं काळं पडतं. किती गडबड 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 आहे. आणि खोबरं पण आहे बघा, खोबऱ्याचे ना काप करून टाकलं म्हणजे मिक्सरमधनं पटदिशी होऊन जाईल. चला आता हे पहिला वाटण करून घेते आणि एखादा भाजी कुकरमध्ये लावली आहे की मग प्रश्न नाही. हे पहा, आता कुकरमध्येच भाजी लावणार आहे. तोपर्यंत मी हे बघा कुकरमध्ये भाजी लावली की मग मी किचन ओट्यावरचं सगळं साफ करते, कारण का आता बघा 7:30 वाजत आलेत, 8पर्यंत रेडी होऊन तिचा डबा टिफिन प्राजक्ताकडे जाऊन येते, मी देऊन येते. इकडे सासूबाईंना जेवायला वाढावं लागेल, सगळंच टेन्शन असतं, एक टेन्शन नाही आहे माझ्या मागे. तर बघा आता पहिला लसूण सोलून मिक्सरमध्ये काढतीये वाटण.
यांची पण धावपळ. हे बघा, हिरवी भाजी म्हणजे खारं वांग म्हणतात ते, भरून नाही करणार मी, अशीच भाजी टाकणार आहे. हे खारं वांग करताना माझ्या आईची नेहमी आठवण येते मला. माझी आई नेहमी करायची खारं वांग. हे बघा, कढीपत्ता पण मी पाण्यात टाकलेला आहे, धुवून घ्यायचा कढीपत्ता. हे पहा, तेल पण कमी वापरते, जास्त पण तेल नको. ऑलरेडी खोबऱ्याचं तेल सुटणार आहे भाजीला आणि प्राजक्ताला ना व्हायरल झाल्यामुळे तेलकट तुपकट जरा कमीच द्यावं लागेल. भाजी टाकता टाकता बघा साफसफाई किचन ओट्यावरची करते इकडे, जसं जमेल तसं. हे बघा, खारं वांग कसं बनवते मी, हिरवी भाजी वांग्याची. हे बघा, हे वांग या मसाल्यामध्ये ना मीठ आणि फक्त गूळ घालायचा. हे बघा, तेल कमी टाकलं तरी खोबऱ्याला, खोबरं आहे ना सुकं खोबरं, त्याच्यामुळे तेल सुटणार आहे भाजीला. हे बघा, इकडे वांग्याची हिरवी भाजी तयार झालेली आहे. म्हणजे खमंग वांग म्हणतात का काय म्हणतात त्याला, हिरवं वांग. आणि इकडं आमटी केलेली आहे, भात झालाय, पोळ्या झाल्यात. आता टिफिन भरतीये, सासूबाईंना वाढते पहिला. हे बघा, इथं प्राजक्ताचा टिफिन तयार आहे, डबा. इकडे सासूबाईंना जेवायला वाढलंय. आणि आता मी किचन ओटा आवरतीये. झालं आता स्वयंपाक सगळा. 8 वाजलेत बघा, 7 वाजता चालू केलं होतं मी आल्यानंतर.
एक पिशवी घ्या डब्याला.
हां, कसली तेल?
डब्याला.
हां, घेते की पिशवी डब्याला, तिथं पांढरी पिशवी मग.
ती माझी घे पिशवी, त्यातच डबा आणते. त्यात दोन बाटल्या ठेवायच्या.
हां हां, घेते घेते. तेल पिशवी पण घ्यायची प्राजक्ताला, देवासाठी तेल, दिव्याचं तेल पाहिजे.
चला आता हे किचन ओटा आवरते, मग पुन्हा भेटते. त्या वांग्याला खारं वांग म्हणतात. मगाशी माझ्याकडनं चुकून खमंग वांग म्हटलं गेलं, पण खारं वांग म्हणतात. तर चला असू दे, आता प्राजक्ताच बघ गेल्याशिवाय कळणार नाही ताप आहे का नाही काय. चला मग सगळं आवरतीच आहे. बघा टिफिन घेतलेला आहे, प्राजक्ताला घेऊन चाललेली आहे. ह्यांच्या ते हेलपाटे दुकानात जाऊन ये पावसात, आता पुन्हा मला घेऊन जा. चला मग आता कोण आले?
आले किती?
हां रसिका मगाशीच आली आहे. ठीक आहे, ही एक चक्कर मारून येणार होती. आणि तर तिकडे या, मी इकडे उभा राहते. बघा पाऊस बारीक बारीक चालूच आहे पाऊस. हो का, कधी प्राजक्ताला जाऊन बघू असं झालेलं आहे मला तरी. म्हणून ह्यांना म्हटलं सासूबाईंचं जेवण होऊ दे सावकाश, निवांत एक तास लावतात त्या, त्यांच्या जेवणासाठी कुठं थांबत बसायचं. ते लेकराला गोळ्या घ्यायच्या असतात. हे बघा आम्ही दोघं पण चाललो होतो आता डबा घेऊन. आता वाजलेत बघा 8:15, रात्रीचे 8:15 झालेले आहेत. पावसाने तर हे बघा कसं झालेलं आहे सगळं. बघा प्राजक्ताच्या लिफ्टमध्ये आहेत आम्ही. बघा प्राजक्ताच्या घरी आले, सलाईन लावले तसं सांगितलं नाही. हां मग आजारी पडते आणि सांगत नाही. चला आता प्राजक्ता बघा आमची सांगत नाही काय नाही, मला त्रास होतो म्हणून.
दिवाळीला ऑफर बिफर बघा जरा.
हां आगाव.
ॲपलचं.
चला चालले बघा आता आम्ही घरी चाललोय प्राजक्ताकडनं आमच्या घरी. आता धावपळ धावपळ. चला आता पाऊस आहे थांबलाय. हे पहा आम्ही घरी आलोय आणि रात्रीचे वाजलेत 9 वाजलेत. तर आता आम्ही जेवायला बसू. हे काय गरम करते वरण, आल्यानंतर हात धुतले, म्हटलं चला आता जेवण करूया. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.